COVID आत्ता होऊन गेला, पाहिलं की ज्यांचा स्कोर, सिटी स्कोर अगदी खूप हाय लेवलवर होता ते देखील राहिले, जगले, आणि ज्यांचा अगदी खाली होता, लो लेवलवर होता, तरी ते गेले.
हो, याच्यामध्ये आपण ऐकलंय खूप जणांच्या बाबतीत की जे घाबरले, बिमारी या शब्दाचा अर्थच काय आहे?
हम्म, हम्म. हम्म.
बिमारी माना डर का मारा, म्हणा जो सतत भीतीखाली असतो त्याची निगेटिव्ह टीम जागृत होणार ना, निगेटिव्ह टीम काम करणार आणि त्यामुळे त्याची आणखी जरा रोगप्रतिकारशक्ती कमी होणार.
ओके. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
आणि तेच हा, कारण इनसिक्युरिटीमधूनच भीती निर्माण होते ना.
भीती म्हणजे पण बॉडी कॉन्शियसच आहे. हम्म. बरोबर.
खूप सुंदर भीतीचा अर्थ सांगितला. Fear means what?
हम्म.
Fear is a false evidence appearing real.
Okay. हम्म.
जे नाही आहे ते तुम्ही होईल का, होईल का, असं होईल का, तसं होईल का, भीती म्हणजे हेच विचार असतात ना.
ते हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे तुम्ही नकारात्मक विचारांची कल्पना करत बसता आणि त्याच्यामुळं सगळे निगेटिव्ह हार्मोन्स आपल्या शरीरामध्ये तयार होतात, स्टिरॉइड्स आपल्या शरीरामध्ये तयार होतात आणि त्याच्यामुळे आपल्या बॉडीच्या सेल्स आहेत त्या आणखी जरा जास्त डॅमेज होतात, आणखी रोगप्रतिकारशक्ती आपली कमी होते.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
म्हणून घाबरणं कुठल्याही आजारामध्ये हे आणखी जरा जास्त आजाराला वाढवण्याचंच एक कारण ठरतं.
हम्म. बरोबर.
त्याऐवजी आला जरी कुठला आजार आपल्याला, झाली जरी एखादी कुठलीही मोठी गोष्ट, तरी सुद्धा घाबरून न जाता आपण जर पेशन्सनी आणि खूप will power चांगली ठेवून त्याचा सामना केला तर ते मोठे मोठे आजारसुद्धा खूप सहजपणे आपल्या शरीरातून निघून जातात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
औषधांची जोड आणि त्याला आपलं मेडिटेशन, राजयोगाचा अभ्यास, आपली स्ट्रॉंग will power, या सगळ्या गोष्टी मोठ्या मोठ्या आजारांना पण आपल्याला ठीक करण्यासाठी मदत करत असतात.
हम्म, हम्म. जनरली मी पाहते समाजामध्ये लोक भीतीपोटी चेकिंग करत नाही स्वतःचं, प्रॉपरली डॉक्टरकडे जात नाही, कशाला उगाच स्वतःहून ओढावून घ्यायचं, आणि काही लोक भीतीपोटी, मग हे पण योग्य नाहीये.
हो, अननेसेसरी चेकिंग पण भीतीपोटी केलं जातं, काही होणार तर नाही ना किंवा काही झालं तर नाही ना, आणि मी चेकिंग केलं तर काहीतरी निघेल म्हणून सुद्धा होत नाही.
येस, एक्झॅक्टली. निघेल. हां दीदी, ही भीती खूप लोकांच्या मनामध्ये आहे की मला काहीतरी होईल, मला काहीतरी होईल. जर तुम्ही जे काल म्हणत होता सोल कॉन्शियस स्टेज असली तर ही भीतीच हळूहळू कमी होईल ना.
हो, आता हे विचार पण काय येत आहेत मनामध्ये की मला काहीतरी होईल, कारण आपण सतत कुणाचं ना कुणाचं तरी ऐकतोय, ह्याला ते झालं, त्याला ते झालं, याच्यामुळे डेथ झाली, मृत्यू झाला, किंवा याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि बरं ठीक आहे, हे आजार झाले ही इन्फॉर्मेशन तर मिळते, पण त्या आजारामुळे त्याला किती त्रास झाला, त्याचा किती खर्च झाला, त्याला किती वेदना सहन कराव्या लागल्या, हे सगळं जे वर्णन ऐकतो आणि त्याच्यामुळे ॲक्च्युली व्यक्ती घाबरतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. ओके.
म्हणून लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की नेहमी पेशंटच्या आसपास अशा गोष्टींची कधीही चर्चा नाही केली पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण आपण खूप वेळा बघतो की एखादा पेशंट असतो आणि त्याला बघायला जेव्हा नातेवाईक येतात तेव्हा त्याच्या आसपास चर्चा हीच केली जाते.
बरोबर. मलाच एक अनुभव आठवतोय. माझ्याच घरात एकाची एन्जिओप्लास्टी झाली आणि कोणी एक आमचे रिलेटिव्ह भेटायला आलतंय.
त्यांनी सांगितलं की आत्ता आत्ता एक 8 दिवसापूर्वी एक जणांची एन्जिओप्लास्टी झाली आणि प्लास्टी झाली की 8 दिवसांनी ती व्यक्ती गेली. <laughs> तर ज्यांची आमच्या घरात एन्जिओप्लास्टी झाली ती इतकी घाबरली. मग तिला आम्ही थोडं हे म्हणजे धीर दिला, पण शेवटी <laughs> हे अशा गोष्टी होत राहतात ना.
हां. हो, म्हणून पेशंटच्या जवळ नेहमी पॉझिटिव्ह वातावरण राहणं आवश्यक आहे, जे त्याला मोटिवेट करत राहील की तू लवकरच याच्यातून बाहेर पडशील किंवा तुझा आजार थोडासाच आहे.
येस.
म्हणून बघा, काही डॉक्टर्ससुद्धा किती जरी मोठा आजार असला तरी ते पेशंट समोर असं मांडतात ना की त्या पेशंटला त्याचं जास्त सिरियसनेस वाटत नाही, म्हणजे त्यामुळे तो टेन्शन नाही घेत.
हां, येस.
आणि काही वेळा डॉक्टर पण अगदी पटकन सांगून जातात आणि मग त्याचं पेशंटला खूप टेन्शन पण येतं.
बरोबर.
तर ते आपण कुठल्या पद्धतीने घेतोय किंवा सांगतोय समोरच्याला, त्याच्यावर पण त्याची मानसिकता खूप अवलंबून असते. आणि आजारामध्ये मानसिकता चांगली ठेवणं हे सगळ्यात मोठं औषध आहे.